नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परम पुज्य जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाच्या अमृत महोत्सवानिमित्त जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळ, शंखमाऊली ग्रुप व जनार्दन स्वामी मंडळाचे विविध केंद्र संचालक यांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ योग शिक्षकांचा सत्कार आणि योग साधकांचा मेळावा कविवर्य सुरेश भट सभागृह रेशीमबाग चौक येथे आयोजित करण्यात आले होते.
श्रीफळ, पूर्णतेचं प्रतीक तर पुष्प सुगंधित कार्य करण्याचं प्रेरणा देणारं असा सन्मान गुरुजींचा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत होतो आहे, हे आपलं भाग्य.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परमपूज्य जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाचे अध्यक्ष श्रद्धेय रामभाऊ खांडवे गुरुजी हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून योगाचार्य डॉक्टर विठ्ठलराव जिभकाटे, योगाभ्यासी मंडळाचे कार्यवाह मिलिंद वझलवार, माऊली शंख ग्रुपचे संयोजिका व कार्यक्रमाच्या आयोजिका कविता रेवतकर, मोहन वैरागडे, माजी सैनिक, पूर्णकालीन योग शिक्षक, पतंजली एक्युप्रेशर तज्ज्ञ, प्रफुल्ल नंदनगिरी, वसंत नानेकर, छगन ढोबळे, शंकर जांभुळकर, अतुल मुजुमदार, संदीप सेलगावकर, जयंत काटे, अविनाश काळे, संतोषी सोनी, योगिता तपासे, अजय अंजिकर, माधुरी बोंडे, वामन तितरमारे, कुंदा गोडबोले, घनश्याम कातोरे, उषा कुहिनकर, उषा हिंदारिया, सुमनताई माने उपस्थित होते.
धन्यवाद ढोबळे सर आणि प्रणाम आदरणीय गुरुजींसाठी. धन्यवाद. पुष्प देण्यासाठी मी आमंत्रित करते अंजिकर सरांना. अंजिकर सरांनी योगाचार्य विठ्ठलरावजी जिभकाटे सर
यावेळी योग प्रशिक्षकांच्या चमूने योग नाट्य नृत्याविष्कार सादर करून उपस्थितांची मने जिंकून घेतली.
आपले प्रेरणास्थान आणि आपल्याला सदैव आरोग्याचा आशीर्वाद देत आहे हे महर्षी या
उत्कृष्ट योग नाट्य नृत्याविष्कार सादर करणाऱ्या चमूला प्रथम, द्वितीय, तृतीय तथा उत्तेजनार्थ पुरस्कार देण्यात आले. यात मुख्यतः माऊली शंख ग्रुपनी लहान मुलांच्या हातातील मोबाईल सोडून योगाकडे कसे वळता येईल यांचे सुंदर नाटक सादर केले. तसेच ज्येष्ठ योग शिक्षकांचा शाल, श्रीफळ, मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला.
योग शिक्षक संघाचे उपाध्यक्ष भोसलाले शाळेचे वर्गप्रमुख महालगे छगनजी ढोबळे साहेबांचा सुद्धा सन्मान गुरुजींच्या हस्ते.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक मिलिंद वझलवार यांनी केले, तर आभार शंकर जांभुळकर यांनी मानले. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, तरुण तरुणी उपस्थित होत्या.
शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन स्वागत करूया सकल जनांचे हर्ष भरणारे आता. सृजन हो स्वीकारा स्वागता, सृजन हो स्वीकारा स्वागता.
भागाने साजरा केला आहे. मी कविता रेवतकर असे मोठे मोठे कार्यक्रम स्पॉन्सर करत असते आणि जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
काय औचित्य आहे कार्यक्रमाचं?
या कार्यक्रमामध्ये पूर्ण नागपुरातून योग साधक जे आहे ते एकत्र आले आणि सर्वांनी खूप उत्साहाने भाग घेतला आणि आम्हाला पण एक महिलांना प्रोत्साहन देता आलं, कुठेतरी स्टेज देता आला, त्याचं त्यांना म्हणजे खूप आनंद वाटला आणि आम्हाला सुद्धा कौतुक वाटलं.
किती महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला? किती महिलांनी या कार्यक्रमात सहभाग दर्शवला?
यामध्ये 14 ग्रुप आहेत. त्यानंतर आम्ही सत्कार सोहळा म्हणून सुद्धा एक योगला कुठेतरी प्रोत्साहन मिळावं म्हणून ज्येष्ठ नागरिकांचा इथे योगमूर्ती म्हणून आम्ही आज सत्कार करणार आहोत या अमृत परमपूज्य जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळ अमृत महोत्सवामध्ये. आणि कमीत कमी या महिलामध्ये सर्वांचे महिलाच ग्रुप आज महिला सर्व समोर आहे असे या कार्यक्रमातून दिसून आले.
काय महिलांना तुम्ही संदेश द्याल?
महिलांना हे संदेश देईल की योग करा, निरोगी राहा, कुठेतरी स्टेज घ्या, कुठेतरी बाहेर निघा. महिला ही कशी पूर्ण आपल्या जीवनामध्ये व्यस्त राहते, ती आपल्यासाठी कुठेच वेळ काढत नाही. आणि या माध्यमातून यांना मी आज एकत्र आणलं आणि ही माझ्यासाठी फार अभिमानाची वाट वाटत आहे की सर्व महिला आज एकत्र आल्या नागपुरातील सर्व योग साधक ज्या महिला आहेत, पुरुष पण आले आहेत, तर ते सर्व आज एकत्रित आले याचा मला फार अभिमान इथे वाटत आहे.
आपलं नाव आणि पद?
माझं नाव कविता रेवतकर. मी योग शिक्षिका आहे. 4 ग्रुप आहे माझे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक शिक्षक, ज्येष्ठ नागरिक मंडळाची अध्यक्ष आहे. शिवप्रतिष्ठान शिवाजी महाराज त्यांचीसुद्धा मी महिला अध्यक्ष आहे. आणि असे विविध सामाजिक कार्य, लोकनाट्य, भजन स्पर्धा असे मोठे मोठे कार्यक्रम मी घेत राहते, रांगोळी स्पर्धा, आणि या माध्यमातून मी महिलांना एकत्र आणत राहते. आणि असे आज आम्ही नागपुरातून पूर्ण ज्यांनी 40 वर्ष निशुल्क सेवा दिली अशा 12 लोकांचा योगमूर्ती म्हणून आम्ही माननीय खांडवे गुरुजी व माननीय जिपकाटे गुरुजी जे 97 वर्षाचे आज झाले, त्यांचा हाताने आम्ही हे पारितोषिक वितरण स्मृतिचिन्ह देणार आहोत. आणि जे कार्यकर्ते आहेत, जे पण कुठेतरी योग साधकांना प्रोत्साहन मिळावं त्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांना सुद्धा सत्कार करणार आहोत.
या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला कोण उपस्थित होते?
उद्घाटनाला देशमुख आयुक्त, मनपा आयुक्त या उपस्थित होत्या. त्यानंतर मिलिंद योगाभ्यासी मंडळाचे कार्यवाह मिलिंद वझलवार हे सुद्धा उपस्थित होते. उपाध्यक्ष भारती कुसरे मॅडम, तसेच महत्त्वाचे म्हणजे आमचे डॉक्टर जिभकाटे जे 97 वर्षापासून म्हणजे योगाला जनार्दन स्वामी महाराजांसोबत ते होते, त्यांनी त्यांच्यासोबत त्यांनी दिवस काढले, असे व्यक्ती आम्हाला लाभले, त्याबद्दल आम्हाला खूप इथे अभिमान वाटत आहे.
या सत्कार समारोहाला कोण उपस्थित राहणार आहेत प्रमुख पाहुणे?
प्रामुख्याने आमचं असं होतं की खांडवे गुरुजी जे आज 75 वर्ष पूर्ण झाले त्यांना, आणि हा अमृत महोत्सव त्यानिमित्तानेच आम्ही घेत आहोत. तर खांडवे गुरुजी आहे, जिभकाटे सर आहे, डॉक्टर अमोल धांडे आहे, त्यानंतर महेंद्र रोकडे आहे, या पद्धतीचे लोक इथे उपस्थित आहे.
या धकाधकीच्या जीवनात योगाला तुम्ही कसं बघता?
धकाधकीच्या जीवनात म्हणजे योगला आज आपल्याकडे इकडे भारतात एवढे दवाखाने निघाले आहे की योगला पहिले महत्त्व मिळालं नाही, पण बरेचसे लोक योग याच्याकडे वळत आहे, कारण कुठेतरी शरीर निरोगी राहावं. आमचं जनार्दन स्वामीचा हा संदेशसुद्धा आहे की समाधान आहे सौख्याय निरोग तत्वाय जीवने योगमेवा विसते प्राज्ञ यथाशक्ती निरंतर. रोज म्हणजे योग करा, निरंतर जीवनामध्ये समाधान सुख लाभावं, त्यासाठी निरंतर यथाशक्तीनुसार योग केला पाहिजे आणि सर्व लोकांनी आपल्या जीवनातून थोडा ना थोडा वेळ काढला पाहिजे.
ठीक.
त्यांचासुद्धा सत्कार घेणं गरजेचं होतं. त्यामुळे आणि अजून जो वर्ग जो आहे, आमचा ग्रुप जो आहे, आमच्या ग्रुपनी इतका सुंदर परफॉर्मन्स केला, सगळ्यांनीच केला, इतका सुंदर केला. इव्हनली 78 वर्षाच्या मॅडमनीसुद्धा चांगलं परफॉर्मन्स केला, त्या आहे हटवारताई. आणि यामध्ये सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी घेणार आणि याच्यामधून योगाचा प्रचार प्रसारसुद्धा आम्हाला वाढवता येईल आणि सगळ्यांना एकमेकांशी जोडता येईल. धन्यवाद. ठीक आहे.